नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 6 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 410 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 9228 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 859 क्विंटल, कमीत कमी दर 2510, जास्तीत जास्त दर 3865 आणि सर्वसाधारण दर 3085 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1488 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147 आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात 147 आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 133 क्विंटल, कमीत कमी दर 2205, जास्तीत जास्त दर 3005 आणि सर्वसाधारण दर 2580 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 900 क्विंटल, कमीत कमी दर 2175, जास्तीत जास्त दर 2425 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 401 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2570 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 66 क्विंटल, कमीत कमी दर 1995, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2222 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर गव्हाची जातनिहाय दर पाहिले तर ते पुढील प्रमाणे. गंगापूर बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 2290, जास्तीत जास्त दर 2770 आणि सर्वसाधारण दर 2521 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 3075 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2350, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल.
उमरगा बाजार समिती 2189, कमीत कमी दर 3300, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3300 रुपये प्रति. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 3 मे 2024ला एकूण आवक होती 19,410 क्विंटल आणि या दिनांक 6 मे 2024ला एकूण आवक आहे 21,600 क्विंटल, म्हणजे इथे 2190 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 3 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 6 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटलच आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला आपल्याला पाहायला मिळत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.